नमस्कार माझ्या बालमित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की कोणी सागरी प्राणी हा आपल्यासारखाच बोलतो? नसेल ना माहिती किंवा कुठे ऐकले तरी असेल तरी हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल की सागरी मधला प्राणी म्हणजे समुद्रात राहणारा प्राणी हा आपल्यासारखा बोलतो. बघा, घड्याळ मासा म्हणजे पॉरपॉईज हा असा सागरी प्राणी आहे की तो अनेक गोष्टीत मानवाचे अनुकरण करतो. तो दिसायला माणसासारखाच दिसत असला तरी तो माशाच्या वर्गात मोडत नाही. तो एक सस्तन प्राणी आहे आणि त्यामुळे लहानग्यांना तो जन्म देतो आणि दुधावरच त्यांचे पोषण करतो. व्हेल, पॉरपॉईज आणि डॉल्फिन हे सस्तन वर्गात गणले जातात, ज्यांची नावं आपण अनेकदा ऐकतो. पॉरपॉईज याचे आणखी एक वैशिष्ट्य आहे, त्याला श्वसनासाठी कल्ले नाहीत. तो त्याच्या फुफ्फुसाद्वारे श्वसन करतो. जसे आपल्याला माहिती आहे की फिश ही जर श्वास घ्यायचा असेल तर ती तिच्या कल्ल्यांद्वारे घेते. त्याच्या डोक्यावर एक भोक असते, ते त्याचे नाक असते. तो त्याचे डोके पाण्याच्या पृष्ठभागाच्या वर आणून म्हणजे पाण्यावर आणून त्या भोकाद्वारे तो श्वसन करतो. एका छोट्याशा छिद्राद्वारे तो श्वासोच्छ्वास घेतो. त्याचे शेपूट हे आडव्या स्थितीत असते, तर माशाचे शेपूट त्याच्या शरीराशी लंब असते. त्याच्या तोंडात 80 ते 100 दात असतात. तो काळा आणि तपकिरी रंगाचा असतो. सहसा तो अटलांटिक किंवा पॅसिफिक महासागरातच सापडतो. पॉरपॉईज हा सर्व प्राण्यात हुशार असा आहे. तो मानवाचे अनुकरण करण्यात निष्णात आहे. तो मानवी आवाजाची नक्कल करतो. फ्लॉरिडाच्या सागरी स्टुडिओत एक पॉरपॉईज असून तो मानवी आवाजात बोलतो. एकदा एक स्त्री पॉरपॉईजकडे चालत गेली आणि मोठ्याने हसू लागली. स्त्री हसते आहे हे पाहून त्यानेही तिचे अनुकरण केले. त्याचे ध्वनी निर्माण करणारे अवयव असे आहेत की ते मानवाच्या आवाजाची निर्मिती करू शकतात. त्याला बोलण्याचे प्रशिक्षण दिले जाते. पॉरीपॉईजच्या डोक्यातून आणि जबड्यातून एक प्रकारचे तेल स्रवते. ते घड्याळाच्या भागांना आणि अन्य मौल्यवान साधनांना वंगण म्हणून वापरतात. पॉरपॉईजच्या हुशारीची चाचणी घेण्यासाठी वैज्ञानिक अनेक प्रयोग करीत आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा नवीन प्रश्न? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे असेच नवीन प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला हवे असतील किंवा तुमचं नॉलेज अजून वाढवायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.